परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 12 July. निरहंकारिता आणि निरिच्छता. परमार्थामध्ये साधनेबरोबरच सद्गुणांचा अभ्यासही फार महत्त्वाचा आहे. निरहंकारिता आणि निरिच्छता हे परमार्थाबरोबरच व्यवहारामध्येही अतिशय आवश्यक असे सद्गुण आहेत. हे दोन्ही सद्गुण मुख्यत्वे करून मानसिक भाव आहेत, कारण अंतर्यामी तसा भाव असेल तरच तो बाह्य व्यवहारात दिसेल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कोंभाची लवलव सांगे भूमीचे मार्दव, तैसे आचार गौरव सुकुली नाचे. जमीन सुपीक असेल तर कोंभ लुसलुशीत येतो, तसे मन, बुद्धी, अंतःकरण तुमच्या वर्तनाचे निदर्शक असते. खरे म्हणजे सद्गुरूंचा जो उपदेश आहे तत्वमसी, यामध्येच निरहंकारिता आणि निरिच्छता राखण्याची खूण असते. मला काहीही कमी नाही, मला कशाचीच इच्छा नाही, असा या सद्गुरूंच्या उपदेशाचा अर्थही आहे. आपण तेच आहोत या उपदेशात हे सर्व सामावले आहे. आपण मुळातच सर्वव्यापी परिपूर्ण आहोत हे वस्तुतः असताना विविध कामनांमुळे आपण अपूर्ण आहोत असे तो समजतो, तेव्हा त्याचा हा पूर्णतेचा बोध झाकोळला जातो. अशावेळी साधकाने सावध राहून परमात्मा जसा निर्गुण, निराकार, पूर्ण तसा मी देखील आहे असा भाव दृढ करत राहावे. एरवी इच्छा आणि अहंकार हे कुठून कसे निर्माण होतील आणि बाहेर प्रगटतील हे सांगता येत नाही. निरहंकारिता आणि निरिच्छता ही तोंडाने बोलण्याची गोष्ट नाही. या गोष्टी तुमच्या बोलण्यावरून, क्रियेतून कळतात, तुमच्या दृष्टिक्षेपातून देखील समजतात. यासाठी गुरुवाक्याच्या चिंतनाबरोबरच आपला अंतर्भाव तृप्ततेचा ठेवावा. मी देखील या सर्व गुणांचा अभ्यासक आहे. स्वामी माधवनाथांकडे आल्यावर काही काळाने माझ्यापुरते चिंतनासाठी एक ध्येयवाक्य मी तयार केले होते. मी नित्यतृप्त, तृप्तकाम, परिपूर्ण आत्मा आहे. याचा अर्थ असा की बाहेरच्या कुठल्याही अतृप्तीशी माझा संबंध येणार नाही.
बाहेरच्या कोणत्या इच्छांमध्ये मी सापडणार नाही आणि मला या अभ्यासाचा खूप उपयोग झाला. मला कोणतीही कामना नाही असे चिंतन मी मनापासून करत असे आणि कोणतीही इच्छा न ठेवण्याचा अभ्यासही करत असे. हळूहळू या ध्येयवाक्यात आणखी काही गुणांची भर टाकत गेलो आणि हा माझा अभ्यास चालूच आहे. आपणही अशा काही युक्त्या करून या सद्गुणांची जोपासना करू शकतो. मनाशी पक्के ठरवावे की मी कुणी नाही, मला काही नको. आपले जीवन विशिष्ट मर्यादेमध्ये एका ठराविक मार्गाने आखून घ्यायचे आणि त्या पद्धतीने चालत राहायचे. आपण असे राहायचे आहे हे मनाला स्वतःला बजावत राहायचे. योग्य प्रयत्न केल्यानंतर जे यथान्याय प्राप्त होईल त्यात शांत समाधानी राहायचे. तुकाराम महाराजांचा एक विलक्षण अभंग आहे. मागण्याची वास पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. भक्ताने काही मागावे म्हणून पांडुरंग भक्ताच्या मुखाकडे पाहतो आहे. भक्ताने नुसते चिंतन केले तरी त्याचे मनोरथ पुरवावे अशी तो इच्छा धरतो. पण Tukaram maharaj म्हणतात की भक्तही असा बहादर आहे. जीवभाव देवापायी ठेवूनिया काही न मागती. जो भक्त असतो तो देवापायी देहभाव जीवभाव समर्पित करून त्याच्या अखंड स्मरणात राहतो. तो देवाकडे अन्य काही मागत नाही. आपणही अशा प्रकारे अभ्यास करीत, रोजची साधना करीत आपल्या जीवनात नानाविध सद्गुणांची जोपासना करावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.